नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि परभणीतील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 6,965 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे 7,055, कमीत कमी दर आहे 6,800, सरासरी दर आहे 6,975. पावसात भिजलेल्या कापसाला 5,700 ते 6,700 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 6,100 रुपयांचा पावसात भिजलेल्या कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये 7,025 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे 7,050, कमीत कमी दर आहे 7,000. पावसात भिजलेल्या कापसाला 6,000 ते 6,500 रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 2/1/2024 मंगळवार ते 4/1/2024 गुरुवारपर्यंत कापूस बीट बंद राहील. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.